मलिनाम दुर्दयो शांता देवता भोजिनः प्रियाः ज्ञानयज्ञेन ते येन संपुतंती कलावपी. शिवपुराणाची कथा ऐकल्यानंतर एका भक्ताला गती मिळालेली होती आणि तीच कथा महादेवानं पार्वतीला सांगितली होती. ऐका, एक किरात नगर होऊन गेलेलं होतं आणि त्या किरात नगरामध्ये देवराज नावाचा एक ब्राह्मण होता. तो देवराज फार पापी होता. देवराजाची कथा आहे ती. महादेव म्हणतात, पार्वते, हा देवराज इतका पापी होता की असित किरात नगरे ब्रह्मणो ज्ञान दुर्लभाः दरिद्रो रसविक्रेता वेदधर्म परान्मुखा स्नान संध्या परिभृष्टो वैश्यवृत्तिपरायणः देवराज इति ख्यातो विश्वत जनवेचकाः. आई वडिलांनी त्या देवराजावरती चांगले संस्कार केले होते, पण काय माहिती आहे का, देवराजाला संस्कार चांगले केले होते पण सहवास काही चांगला मिळालेला नव्हता बा. त्यामुळे देवराज ब्राह्मण कुमार्गाला लागला, वाम मार्गाला लागला. आता आई वडिलाला असं, आई वडिलांनी फार समजवण्याचा प्रयत्न केला, देवराजा अरे असं वागू नकोस, ऐक तू आमचं, एवढं पापकर्म करू नकोस. तो इतका पापकर्म करत होता देवराज की त्यांनी चोऱ्या करावं, डाके टाकावेत, मांस भक्षण करावं, वेशागमन करावं, जेवढे पृथ्वीवरती पाप असतील सगळे पाप केले होते देवराजानं. तो त्या देवराज कधी आई वडिलांची सेवा करत नव्हता, कधी पूजा करत नव्हता, कधी काहीच करत नव्हता. असा देवराज. महादेव सांगतात बरं का पार्वतीला. आई वडिलांनी खूप सांगितलं, वयामध्ये आला होता तरी ऐकत नव्हता आई वडिलाचा देवराज. आई वडील संतापले, आई संतापली, कार्ट्या वयामध्ये आला तरी सुद्धा तुला कसं वागावं हे कळत नाही, थांब मेल्या तुझं लग्नच करते आता. जुन्या काळच्या आया म्हणायच्या, वयात आलेलं पोरगं जर नीट वागत नसेल तर आई म्हणायची थांब मेल्या तुझं लग्नच करते. आणि खरंच हो, लग्न झाल्यानंतर ते असं राईट होऊन जातं ते. काय महिलांमध्ये तेवढं काय कोणती जादू घातली देवानं ते माहिती नाही बा. चांगले चांगले राईट होतात, वाया गेलेले सुद्धा राईट होतात. देवराज तरी सुद्धा नीट वागत नव्हता. देवराज नीट काही, माझ्याकडे लक्ष द्या ना देवा, <laughs> तुम्ही माझ्या डोळे माझ्याकडे ठेवा, बोट तिकडे ठेवा. देवराजानं इतके पाप करावे, देवराजानं इतके पाप करावे की आई वडिलांना सांगू नये म्हणून लग्न लावलं, लग्न केलं तरी सुद्धा नीट वागत नव्हता.
आता देवराज ब्राह्मण इतका एकंदरीत पापी होता की काय करावं, मागून मागून त्यांनी काय करावं माहिती का? मागून मागून त्यांनी तो वेश्येच्या नादी लागला, तो पापाची इतके कर्म करू लागला. म्हणून खऱ्या अर्थानं संस्कार चांगले असावे. त्याला संस्कार चांगले दिले होते. जुन्या काळी आपले आईवडील आपल्याला म्हणायचे चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये राहा, म्हणजे तुला चांगले गुण लागतील, चांगले संस्कार लागतील. आईवडील मुद्दामून त्यासाठी म्हणायचे. काय माहिती का, संस्कार जर बदलले ना, बिघडले ना, सगळं बिघडत असतं. एवढी मोठी संपत्ती असून काही कामाची नाही जर मुलं नीट वागले नाही तर. परवा एका यजमानाच्या घरी मी गेलो होतो. आता त्या यजमानाच्या घरचे सगळे लोक आले, पाया पडले. यजमानाचा मोठा मुलगा होता, तो मोठा मुलगा डॉक्टर होता, त्यांना ऑपरेशनला जायचं होतं. त्यांच्या पायामध्ये बूट होते. आता लहान मुलांना नमस्कार केला, पण मोठ्याला जायचं होतं. वडिलांना सांगितलं, अरे बाळा महाराज आले, पायात पड. डॉक्टर होते ना ते, त्यांच्या पायामध्ये बुटं, त्याने बुटा सगट मला नमस्कार केला, तरीसुद्धा मी काही बोललो नाही. म्हणलं जाऊ दे, आता काय करायचं आपल्याला. नंतर साहेबाला जायचं होतं ऑपरेशनला, म्हणून साहेब बसले होते जेवण करत बुटासहित. म्हणलं यजमान हे कोण आहे? माझा मोठा मुलगा आहे मोठा. म्हणलं हे बुटा सगट कसं काय, भाग्य आमचं, बुटा सगट तरी खातोय, उद्या बुटात खाईल म्हणे. म्हणलं मग हे एवढं काय कामाचं आहे. म्हणून असं वाटतं की शिक्षण कमी झालं तरी चालेल. आमच्या ज्ञानोबा म्हणतात मुलांना भरपूर शिकवा, पण एवढं शिकवू नका ती परदेशामध्ये जाऊन बसतील. मग याच्या पुढे ज्ञानोबा असं म्हणतात की मुलांचं शिक्षण कमी झालं तरी चालेल, फक्त घरामध्ये संस्काराची मांदियाळी असावी. हे ज्ञानोबा म्हणतात. एखादा व्यक्ती आल्यानंतर सुनबाईला सांगण्याची गरज आहे का? सुनबाई पाहुणे आलेले आहेत, बसायला खुर्ची दे, चहा पाणी कर, काही सांगायची गरज नाही. काही काही घरामध्ये मी गेल्यानंतर आलेत का महाराज, आलेत का, असं वाटतं उसरवून पाणी नाही तिथे बुडवावं, तर पाणी येत नाही तर काय बुडवावं. संस्काराची मांदियाळी असावी, माझा हा मुद्दा चाललेला आहे. देवराज इतका पापी, देवराजानं एकही चांगलं कर्म केलं. बायकोनं खूप वेळ समजावून सांगितलं, पतिराज ऐका बरं का, ऐकलं नाही देवराजानं. देवराजाला दोन मुलं झाले. अहो आता तरी नीट बघा, पोरं झाले, ते पोरं पाहायला लागलेत तुम्हाला, तरी सुद्धा नीट ऐकत. तो वेश्येच्या नादी लागला देवराज, आणि त्या वेश्येचं नाव सुद्धा आलेलं आहे, एकदैव तदग्ये च स्नातु यातो महेश्वराः वेशा शोभावती नाम दृष्ट्वा तत्राति विभला. शोभावती नावाची वेशा होती, ती शोभावती वेशा त्याला सांगायची देवराजाला, पाहिलं का देवराजा, तुझ्या आई वडील आपल्याला काही सुखाचा संसार करू देत नाहीयेत, एक काम कर, एक दिवस तुझ्या आई वडील झोपीमध्ये असताना डोक्यात दगड टाक, मारून टाक आणि पैसा घेऊन ये.
वेश्येनं सांगितलं. म्हणून एक लक्षात असू द्या, लग्न झाल्यानंतर वाजत गाजत ती समोरच्या दारानं येते ती लक्ष्मी असते, आणि जी पाठीमागच्या दारानं येते ती चांडाळीण असते. मग ऐकायचं लक्ष्मीचं ऐकायचं का चांडाळींचं ऐकायचं, तो आपापला प्रश्न आहे. लक्ष्मीचं ऐकावं. ते लक्ष्मी खऱ्या अर्थानं मी तुम्हाला एक सांगू का, संसार जो पूर्ण होतो आणि व्यवस्थित होतो तो फक्त बाईमुळं व्यवस्थित होतो बा. म्हणून आम्हाला अभिमान आहे की या भारत देशामध्ये या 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 यांचंच नाव दिलंय आमच्या भारत देशाला. या देशाला तुमचं नाव आहे भारत माता. आलं की नाही तुमचं नाव, महिलांचं नाव? पाकिस्तान माता म्हणा बरं, बरं ते शोभतं का? अमेरिका माता म्हणा बरं, इंग्लंड माता म्हणा, भारत माता. आणि भारत देशामध्ये जन्माला आलेल्या या सगळ्या जणी माता आहेत. नारी निंदा मत करो, कबीरदासजी म्हणतात, नारी निंदा मत करो, नारी रतन की खान, नारी से ही पैदा हुए भीष्म द्रोण और हनुमान. म्हणून जगाची उत्पत्ती तुमच्यापासून आहे, म्हणून तुम्हाला दंडवत घातलेलं आहे आणि या देशाला तुमचं नाव दिलेलं आहे. भाग्यवान आहोत आपण. जहा गंगा यमुना कृष्ण और कावेरी बहती जाए, हरिओम हरिओम हरिओम. जहा गंगा यमुना कृष्ण और कावेरी बहती जाए, हरिओम हरिओम हरिओम. जहा पूरब पश्चिम और दक्षिण को अमृत पिलवाए, हरिओम हरिओम हरिओम. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, भारत देश है मेरा, भारत देश है मेरा. जय हो, क्या बात है. आज भारत देश है मेरा, भारत देश है मेरा, भारत देश है मेरा, भारत देश है.
भारत देशामध्ये जन्माला आलेल्या या सगळ्या जणी माता. देवराजाची बायको म्हणत होती, अहो तुम्ही ऐका बर का, संसार पूर्ण होतो तो फक्त बाईमुळे. बायकोना खूप वेळेस समजावून सांगितलं, नाही ऐकलं, पण वेश्येनं सांगितलं होतं की आई वडिलाच्या डोक्यात दगड घाला, पापी आला ना रात्री बोंदड पिऊन झुलत झुलत आला बा. बोंदड पिऊन आल्यानंतर बघा ना, रस्ता पुरत नाही त्याला. दारू पिलेल्या माणसाला बोलतोय बरं का मी, रस्त्याने चालताना झुलत झुलत घटक्यात इकडं घटक्यात लेझिम खेळल्यासारखं. रस्त्यावर एखादं कुत्रं जर झोपलं असेल तर ते मानवर करून पाहतं, आलं काय बोंदाड पिऊन. त्या कुत्र्याला तिथं जे रस्त्यावर झोपलेलं असतं ना, त्या कुत्र्याला असं वाटतं त्याचा कवळा पाय माझ्या अंगावर, त्याचा कवळा पाय माझ्या जर अंगावर पडला तर माझी पुण्यतिथी. म्हणून कुत्रं जिथं रस्त्यावर झोपलेलं असतं तिथून पळत सुटतं आणि बाजूला जाऊन लपतं ते. आणि हे झुलत झुलत आलेलं असतं ना, कोण म्हणता. आणि जिथं कुत्रं झोपलेलं असतं होतं तिथं येऊन ते पसरतं आणि मग ते कुत्रं तिकडून पाहतं, आपलाच भगवान दिसतो यार. एवढी मोठी उपमा देऊन सुद्धा सोडणार लोक, हे सांगतोय तुम्हाला. शब्द हृदयाला लागले पाहिजे. आला होता बोंदळ पिऊन रात्री 12 वाजता हा देवराज, आणि आई वडील झोपीमध्ये असताना या देवराजानं दगड घेतला. आई वडील झोपीमध्ये होते, कारण वेश्यानं सांगितलं होतं ना आई वडिलाला मारा पैसे घेऊन या. भला मोठा दगड घेतला आणि आई झोपलेली होती आणि वडील झोपले होते, टाकला दगड. आणि दगड टाकल्यानंतर आज मोठ्याने ओरडू लागले आई वडील, अरे देवराजा काय करतोय हे. बायको झोपली होती, बायको उठली, बायको सुद्धा धावत आली, पतिराज हे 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 काय करत आहात पतिराज, हे हे बरोबर नाहीये तुमचं, तुम्ही चुकत आहात पतिराज. आईला मारलं, बापाला मारलं, डोक्यात दगड टाकला, पण बायकोनं पाहिलं, त्याला भीती वाटली. आता जर बायको जाऊन सांगेल राजाला त्यावेळेस मला शिक्षा दंड होईल, म्हणून या दुष्टानं भला मोठा दुसरा दगड उचलला आणि टाकला बायकोच्या डोक्यात. ती सुद्धा रडत रडत होती, ती ठार मारली दगड ठेचून. ते पाहिलं लहान लहान बछड्यांनी, पोरांनी, ते पोरं सुद्धा धावत आले, बाबा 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 हे तुम्ही काय करत आहात, हे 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 बरोबर नाहीये. इतका पापी होता हा की यांनी परत दगड उचलला आणि पोरांच्या सुद्धा डोक्यात टाकला. रे पोरं सुद्धा आई ग, पोरांनी सुद्धा प्राण सोडून दिला. पहा, जवळचा पैसा घेतला आणि पैसा घेऊन हा पापी निघाला वेशेकडे, शोभावती वेशा, आणि येऊन म्हणतो, पाहिलं का, तुझ्यासाठी मी पैसा आणलेला आहे. मी माझ्या आईला मारलं, माझ्या बायकोला मारलं, वडिलाला मारलं, लहान लहान बछड्याला मारलं, फक्त तुझ्यासाठी. शोभावती वेशा विचार करते, आज याने याच्या बायकोला मारलं, उद्या मला मारल.
ती वेश्या म्हणते, तू तुझ्या बायकोला मारलं, उद्या मला मारशील. तू तुझ्या बायकोचाच राहिला नाही तर माझा काय राहशील. शब्द नीट आहे का बरं का? म्हणून ती शोभावती वेशा तिथं धन टाकून निघाली. नाही मला राहायचं देवराजा तुझ्यासोबत. देवराज म्हणतो, ए तसं करू नको, ऐक, मी तुझ्यासाठी आईला मारलंय. वेश्याला म्हणत होता, तुझ्यासाठी आईला मारलंय, तुझ्यासाठी मी वडिलाला मारलंय, मी तुझ्यासोबत राहणार नाही देवराजा. शोभावती वेशा निघाली. देवराज रडू लागला आणि देवराज विचार करतो, आता मी काय करून बसलो. आत्ताशी त्याला पश्चाताप झाला रे, पश्चाताप झाला. काय करू आता कोणीकडे जावे, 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 काय करू आता. आता देवराज पश्चाताप झाला देवराजाला, माझी आई मारली मी रे, माझ्या बाबाला सुद्धा मारले. डोळ्यात पाणी आलं देवराजाच्या. माणसाला पश्चाताप होतो, पण माणसाला पश्चाताप वेळ निघून गेल्यानंतर होतो. कोणीकडे जावे, कोणीकडे जावे, कोणीकडे जावे, कोणीकडे जावे, काय करू आता कोणीकडे जावे, काय करू आता कोणीकडे जावे, काय करू आता कोणीकडे जावे. देवराज निघाला. त्याला गावामध्ये भिक्षा सुद्धा कोणी देत नव्हतं. आई वडिलाला मारणारा पापी, बायकोला मारणारा पापी, आणि भिक्षा मागण्यासाठी आमच्या दारासमोर पुढं हो, लोकांनी म्हणावं गावातल्या, पुढं हो, पापी आहेस तू, आई वडिलाला मारणारा. देवराज निघाला पुढे पुढे निघाला. गावामध्ये कोणी भिक्षा देईना, उपाशी मेला. 2 दिवस झाले उपाशी, 3 दिवस झाले उपाशी. आणि हा देवराज हळूहळू हळूहळू एक दिवस भीक मागत असताना प्रतिष्ठानपूर नावाचं नगर होतं, त्या नगरामध्ये आलेला होता. कदाचित दैवयोगेन प्रतिष्ठानमुपागताः शिवालयं दर्शतासौ तत्र साधू जनायनाथ. आणि तिथं एक शिवजींचं मंदिर होतं महादेवाचं, आणि त्या मंदिरामध्ये येऊन बसला देवराज. कथा कळते ना तुम्हाला?
आणि तो महादेवाच्या मंदिरात असं दूर बसलेला होता आणि त्याच महादेवाच्या मंदिरात असं प्रवचन चालू होतं, म्हणजे शिवमहापुराणाचीच कथा चालू होती पहा. तो तिथे मंदिरामध्ये यासाठी आला होता देवराज की खायला मिळाली अपेक्षा आला होता पहा. तो काय कथा ऐकायला आला नव्हता. हे कथा झाल्यानंतर प्रसाद तरी वाटतील त्या अपेक्षेनं येऊन बसला होता. आणि एका दूर बसलेला तो देवराज सहज त्याचं लक्ष ते कथाकारांच्या शब्दाकडे गेलं आणि कथाकार सुंदर कथा सांगत होते. माणसाने पाप जर केले तर त्याला यातना खूप असतात असं कथाकार त्यावेळेस सांगत होते त्या देवालयामध्ये. ते देवराजानं बाहेरून बसून ऐकलं, कोपऱ्यात बसला होता एका. आणि देवराजाच्या डोळ्यात पाणी आलं, मी तर नाना प्रकारचे पाप केले, मला किती यातना आहेत. देवराज रडला, त्याची भूक गेली आणि त्याचं लक्ष फक्त कथेकडे लागलं पहा. तो नुसता कथेकडे पाहत होता, कथा ऐकत होता. त्याला पश्चाताप झाला, मी माझी बायको मारली, मी माझ्या आई वडील मारले, काय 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 करून बसलो मी, हे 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 बरोबर नाही झालं. आणि देवराज तसा त्या मंदिरामध्ये कथा ऐकत असताना, शिवपुराण ऐकत असताना कोपऱ्यात बसलेला तो तिथे देवालयामध्ये महादेवाच्या कथा ऐकत असताना, शिवपुराण ऐकत असताना मेला, मरण पावला. पण ते पाहिलं कैलास पर्वतावरून आमच्या शिवजींनी पाहिलं. 3 दिवसापर्यंत काही खाल्लं नाही. म्हणून शिवजींनी आपल्या दूतांना, शिवदूतांना पाठवलं. शिवगण विमान घेऊन खाली आले. यमदूत उचलणार होते जीवात्मा, पण शिवदूतांनी यमदूतांना परास्त केलं, म्हणजे पराभव केला आणि जीवात्मा उचलला. पहा, दिव्य देह, तो दिव्य जीवात्मा आपल्या विमानामध्ये बसवला शिवदूतांनी. आणि शिवदूत आले याच देवराजाला घेऊन कैलास पर्वतावरती आणि समोर महादेव बसलेले होते रे. कसे होते आमचे प्रभू, मला सांगायचे तुम्हाला. माझा देव असा होता कैलास पर्वतावरती, डोक्यावरती सुंदर मुकुट होता रे, चंद्राकृती चंद्र होता त्या जटेवरती, जटेचा मुकुट होता, त्रिशूळ हातामध्ये, डोळ्यासमोर चित्र आणा, त्रिपुंडी भस्म लावलेलं होतं आमच्या प्रभूंनी. आणि देवराजाला पाहिल्यानंतर आमचा प्रभू हसला. देवराजाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. प्रभो चुकलोय मी प्रभो. महादेव म्हणतात काही काळजी करू नकोस, आलोय ना मी, तुला घेतलंय ना जवळ. आणि त्या देवराजानं प्रार्थना केली होती, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. क्या बात है. टाळी टाळी टाळी, थोडीशी भजन भजन. हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जय हो.
वराय सर्वेश्वराय शिव सर्वेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. आवाज काढा जरा, आवाज काढा. हा भजन जोरात, जय हो. सर्वेश्वराय शिव सर्वेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. टाळी टाळी हातवर, जय हो. कैलास पर्वत कैलास पर्वत, शिवजींच्या चरणाजवळ आहोत आपण. क्या बात है, क्या बात है. सर्वेश्वर भगवान प्रसन्न होणार आहे आता. जय हो. विश्वेश्वराय काशी विश्वेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. विश्वेश्वराय काशी विश्वेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. जय हो. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. सर्वेश्वर भगवान की जय. अष्टविनायक भगवान की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जगदंबा माता. देवराज उद्धरण मोक्षाला गेला होता. त्या देवराजाची इथं कथा आलेली होती. शिवपुराणाची कथा ऐकल्यानंतर पाप्यातला पापी सुद्धा उद्धरून जातो.